विनंती माझी, विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावी तो. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावी तो. वैकुंठा श्रीरंग बोलावी तो, बोलावी तो. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, विनंती माझी. अंतकाळी विठो आम्हाशी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. अंतकाळी विठो आम्हाशी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. कुडी सहित झाला गुप्त तुका, गुप्त तुका. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, विनंती माझी.